भारतीय जनता पार्टी पक्ष हा देशातील सर्वात मोठा पक्ष झाला आहे आणि स्वाभाविकच एवढ्या मोठ्या पक्षात असलेले कार्यकर्तेही तेवढेच उत्साही असतात. मात्र यात प्रत्येकाला आपली येणाऱ्या निवडणुकांमध्ये कुठेतरी वर्णी लागून आपण नगरसेवक, नगराध्यक्ष होणार अशी इच्छा बाळगणं स्वाभाविक आहे. शिर्डी शहरात पूर्वी नगरपंचायत होती तीच बरी होती. 17 उमेदवार असायचे. मात्र आता येणारी निवडणूक ही गंभीर नाही, मात्र जनतेसाठी फार मनोरंजक आणि राजकीय आरोप प्रत्यारोप चाखणारी असल्याचं सुतोवाच युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शिर्डीत केलंय. तर भारतीय जनता पार्टीच्या भाऊ गर्दीत नेत्यांपुढे मोठा पेच निर्माण होत असल्याने आपले व्हिजन फक्त विकास कामांचं असल्याने वेळप्रसंगी अपक्ष उमेदवारालाही पाठबळ देऊ शकतो असं डॉक्टर सुजय विखे पाटलांनी स्पष्ट केलंय. एकंदरीतच शिर्डी शहरात उशिरा 4 वर्षांनंतर येणाऱ्या निवडणुकांसाठी गुडघ्याला बाशिंग बांधून असणाऱ्या भावी नगरसेवक, नगराध्यक्षांना काय दशा आणि कोणती दिशा ठरवावी, तसेच कोडे डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी टाकल्याचं दिसून येत आहे. तर काहींचा हिशोब चुकता करणार असं वारंवार वक्तव्य करणाऱ्या आणि सध्या अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वाधिक पॉवरफुल यंग नेता म्हणून नावलौकिक मिळवलेल्या डॉक्टर सुजय विखे पाटील हा कोणाचा हिशोब चुकता करणार हे लवकरच स्पष्ट होईल.
पक्ष जेव्हा देशातला सर्वात मोठा, विश्वातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, देशातला सर्वात मोठा पक्ष आहे, राज्यातला सर्वात मोठा पक्ष आहे, तर शिर्डीमध्ये पण सर्वात मोठा पक्ष भाजपच आहे. आणि म्हणून स्वाभाविक आहे की उमेदवाराची संख्या जास्त असणं काय चुकीचं नाही. प्रत्येकाला वाटतं मी नगराध्यक्ष व्हावं, प्रत्येकाला वाटतं नगराध्यक्ष होऊन विश्वस्त म्हणून साईबाबा संस्थांमध्ये जावं, प्रत्येकाला वाटतं विश्वस्त होऊन साईबाबांची सेवा करावी. आता जर सगळ्यांची भावना साईबाबांची सेवा करायची असेल तर मग त्याला कोण थांबवू शकतं? शेवटी हे पुढारी म्हणून नव्हे पण साई भक्त म्हणून यांना खरं नगराध्यक्ष व्हायचं आहे असं माझं व्यक्तिशः मत आहे. तर बाबा कोणाची इच्छा पूर्ण करतात हे आपण पाहू. कोणत्या स्टेजवर म्हणण्यापेक्षा कुठल्या उमेदवाराच्या स्टेजवर असंही असू शकतं की अपक्ष एखादा व्यक्ती असेल ज्याला माझी आवश्यकता असेल आणि तिथं तुलनेमध्ये आघाड्या झाल्यानंतर भारतीय जनता पार्टी नसेल आणि जनतेचं असं मत आढळलं की अपक्ष उमेदवारच सरस आहे, जनतेच्या मनाच्या विरोधात आपल्याला जाता येत नाही. भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही विरोधी उमेदवाराला आपण ताकद दिली नाही आणि देणारही नाही. मात्र एखादा व्यक्ती जिथं भारतीय जनता पार्टीचं चिन्ह नसेल आणि अपक्ष उमेदवार असेल तर आपण निश्चित जनतेच्या माहिती अनुसार, जनतेच्या मतानुसार आपण त्याला पाठिंबा देऊ. मला वाटतं की ही निवडणूक ऐतिहासिक राहणार आहे. मतदारांना चांगल्या पद्धतीने मनोरंजनही होईल, कारण की जेवढी जेवढी उमेदवार आरोप प्रत्यारोप झाल्याशिवाय मतदार पण मनोरंजक गंभीर निवडणूक नाही झाली पाहिजे, कोपरखळ्या झाल्या पाहिजे, आरोप प्रत्यारोप झाले पाहिजे. आणि वैशिष्ट्य या शिर्डीचं असं आहे की शिर्डीचा मतदार प्रत्येक भाषण करणाऱ्याला ओळखतो.
आतमधून ओळखतो. त्यामुळे कोण खरं बोलतोय, कोण खोटं बोलतोय, लोक सभेला जातील खरं, पण जेव्हा मतदान करायला बाहेर पडतील तेव्हा ते काय करतील हे मला माहिती आहे, त्यांना माहिती नाही. त्यामुळे मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक अतिशय सक्षम पद्धतीने लढवली जाईल आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब ज्याच्या पाठीमागे असतील त्याला जनता साथ देईल असा माझा व्यक्तिगत विश्वास आहे.
खुशखबर, खुशखबर! बजरंग सेंटर, नांदुर्खी, शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर, नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर. MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्खी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.